नगर व गौतम पब्लिक स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. आज या भव्य अशा राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आपल्या कोपरगाव मतदारसंघाचे सन्माननीय लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे साहेब, जे की या कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय ट्रस्टी देखील आहेत, त्यांच्या हस्ते पार पडत आहे. आणि अशा वेळी सन्माननीय दादांसमवेत क्रीडा उपसंचालक आदरणीय युवराजी नाईक सर, जिल्हा क्रीडा अधिकारी सन्माननीय ज्ञानेश्वर खुरांगे, सन्माननीय उदय पवार साहेब, सन्माननीय बडवे साहेब, तसेच सन्माननीय सागर कारंडे, सन्माननीय उषाजी गर्जे साहेब आपण देखील उपस्थित आहात. आपल्याही आज गौतम पब्लिक स्कूलच्या या भव्य प्रांगणावर या राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करीत आहोत. मी आपलं उपस्थितांचं स्वागत आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर आपण करत आहोत. गौतम पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी आहे त्या ठिकाणी बसून घेतील. बैठेंगे, बैठ जाओ. All students sit down. दरम्यान ही राज्यस्तरीय स्पर्धा, राज्यस्तरीय हॉकी शालेय स्पर्धा या ठिकाणी पार पडत असताना या स्पर्धेसाठी आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय आशुतोष दादा काळे साहेब, आदरणीय सौ चैतालीताई काळे साहेब यांच्या प्रेरणेने, यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या परवानगीने क्रीडा उपसंचालक आणि क्रीडा संचालनालय यांच्या वतीने ही स्पर्धा या ठिकाणी पार पडते आहे. आदरणीय ताई आणि दादांचं योगदान खरं तर या फक्त गौतम पब्लिक स्कूल संपूर्ण मतदारसंघासाठी किती मोलाचं आणि अनमोल आहे आपण सर्वजण जाणतो आहोत. सोबत आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व क्रीडा प्रशिक्षक, त्यांचे व्यवस्थापक आणि रेफरीज म्हणजे पंच यांनाही विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हावं, मंचावर आपण उपस्थित व्हावं विनंती आहे. सर्व क्रीडा प्रशिक्षक, मार्गदर्शक आणि पंच यांना विनंती आहे, आपण देखील.
मुंबई.
दरम्यान सर्व अधिकारी मंडळ आदरणीय दादांना या संपूर्ण राज्यस्तरीय हॉकी क्रीडा स्पर्धेची माहिती देत असताना आणि खरं तर गौतम पब्लिक स्कूलचा
बोर्ड दिसू दे मला.
हा परिसर खेळासाठी, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विभागांसाठी सर्वदूर नवे नवे सर्व महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आणि हॉकी म्हटलं की देश पातळीवर अग्रगण्याने चर्चेलं जाणारं नाव म्हणजे गौतम पब्लिक स्कूल. आणि अशा वेळी ही राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धा आपल्या क्रीडांगणावर पार पडणं हे आपल्यासाठी अनमोल आणि भाग्याचा असा हा क्षण. आणि तो क्षण खऱ्या अर्थाने आपल्याला लाभला ते आपले सन्माननीय आमदार आशुतोषदादा काळेसाहेब आणि आदरणीय सौ चैतालीताई यांच्यामुळे. कारण आदरणीय ताई आदरणीय ताई आणि दादांचा योगदान या संपूर्ण शालेय परिसरामधील विविध घटनांच्या द्वारे आणि विविध क्रीडा स्पर्धांच्या द्वारे आपण नेहमीच अनुभवलेला आहे. अगदी काही क्षणात दादा परत येत आहे. मित्रांनो, आपण आपला गौतम पब्लिक स्कूलचा हा संघ जिल्हा पातळीवर खेळला, त्यानंतर तो विभागीय पातळीवर खेळला आणि तिथून जिंकून आज तो पुणे विभागाचं नेतृत्व करतो, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या पुणे विभागाच्या आणि समवेत असणाऱ्या अमरावती विभाग, श्री छत्रपती संभाजीनगर विभाग, कोल्हापूर विभाग, लातूर विभाग, मुंबई विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग आणि पुणे विभाग या सर्व खेळाडूंचं त्यांच्या समवेत आलेले प्रशिक्षक सोपं नाही. आपणही आपल्या विद्यालयाच्या विविध क्रीडा प्रांगणावर ज्या ज्या स्पर्धा पार पाडतो त्यासाठी आपले जे हॉकी कोचेस आहेत, पठारे सर असतील, आपले क्रीडा संचालक नीलक सर असतील, प्रणव सर असतील, इसाक सर असतील, हे सर्व क्रीडा शिक्षक किती मेहनत घेतात आपल्या या खेळाडूंना तयार करण्यासाठी. आणि जेव्हा हे खेळाडू तयार होऊन राज्य पातळीपर्यंत आणि नंतर देश पातळीपर्यंत पोहोचतात, मला वाटतं खऱ्या अर्थानं त्यांच्या कष्टाचं चीज होतं आणि ते चीज आज या सर्व आठही विभागातील सर्व खेळाडूंनी या ठिकाणी सिद्ध केलंय असंच म्हणावं लागेल. कारण विविध खेळ खेळून, विविध स्तरावरील खेळ खेळून आज हे विजेते बनलेले राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या गौतम पब्लिक स्कूल मध्ये उपस्थित झालेले आहे. आणि म्हणून अशा या उद्घाटन प्रसंगी आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आपण सर्वांचे लाडके आमदार, खरं तर फक्त कोपरगाव मतदारसंघाचा विकास नव्हे तर तो विकास सर्वांगीण ज्याला म्हणतात तो करणारे कार्यसम्राट आमदार आदरणीय आशुतोष दादा काळे साहेब. मग प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत विकासाची गंगा नेणारे आदरणीय आशुतोष दादा, प्रत्येक बेरोजगाराला रोजगाराची संधी देणारे आदरणीय आशुतोष दादा, प्रत्येक वंचिताला त्याचं सुख सुविधा मिळवून देणारे माननीय आशुतोष दादा आणि प्रत्येक विद्यार्थ्याला सर्वांगीण विकास, सर्वांगीण शिक्षण देणारे माननीय आशुतोष दादा. आणि आता तर म्हणावं लागेल की प्रत्येक खेळाडूला त्याला योग्य क्रीडांगण उपलब्ध करून त्याच्या कलागुणांना वाव देणारे आशुतोष दादा देखील आज या ठिकाणी उपस्थित होत आहेत उद्घाटक म्हणून. तर आदरणीय दादा देखील त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये क्रीडा प्रकारामध्ये अतिशय अग्रगण्य खेळाडू म्हणून वापरलेले आहेत आणि म्हणूनच खेळा राजकारणासोबत खेळाचाही त्यांना तेवढाच आढावा घेण्याचा आणि माहिती घेण्याची आणि त्या खेळाप्रती आपलं मत व्यक्त करत असताना खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं कार्य आदरणीय दादा नेहमीच करत आलेले आहे, जे की आपण आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर सतत पाहत आलोय. आणि म्हणून त्याचाच एक भाग हा भव्य अशा या राज्यस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने आपण अनुभवतो आहोत. यासाठी क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद अहिल्यानगर यांचा आपल्याला अनमोल असं सहकार्य योगदान, कारण त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या विश्वासाने ही संपूर्ण भव्य अशी क्रीडा स्पर्धा आपण आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर पार पाडत आहोत. मित्रांनो, ही क्रीडा स्पर्धा आपण पुणे विभागाचं नेतृत्व करताना पार पाडत आहोत. आठ विभाग या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या क्रीडा प्रकारामध्ये आहेत आणि ज्यामध्ये या वयाची ही अंडर फोर्टीन म्हणजे चौदा वर्षाखालील विद्यार्थ्यांची आणि या खेळाडूंची ही आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणात पार पडत आहे. आणि खरं तर या संपूर्ण महाराष्ट्रातील जे क्रीडा संचालनालय आहे त्यांचं सहकार्य, त्यांचा विश्वास आणि गौतम पब्लिक स्कूलवर असणारं त्यांचं प्रेम या निमित्ताने अधोरेखित होतो. आणि म्हणूनच आज या निमित्ताने आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा उपसंचालक सन्माननीय युवराजजी नाईक साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो, आपण जोरदार टाळ्यामध्ये सन्माननीय नाईक साहेबांचं आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या या भव्य क्रीडांगणावर सहर्ष स्वागत करीत आहोत. आदरणीय दादांच्या समेत या ठिकाणी आपले अहिल्यानगर अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वरजी खुरंगे साहेब देखील उपस्थित आहेत. क्रीडा अधिकारी विशालजी गर्जे साहेब आहेत. तसेच आज आवर्जून या संपूर्ण कार्यक्रमासाठी सन्माननीय उदय पवार सर, सन्माननीय उमेशजी बर्वे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या स्पर्धेच्या नंतर होणारी जी निवड चाचणी आहे त्या निवड चाचणीचे हे निवड समितीचे सदस्य आहेत माननीय उदय पवार सर आणि माननीय उमेशजी बर्वे सर. तसेच माननीय सागर कारंडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय श्रीमती वैशाली सोळ ज्या तालुका क्रीडा अधिकारी आहेत त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सर्वच मान्यवर आज आवर्जून या गौतम पब्लिक स्कूलच्या भव्य प्रांगणावर पार पडत असणाऱ्या राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. या सर्व मान्यवरांचं संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या विविध विभागीय खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक, त्यांचे मार्गदर्शक यांचा स्वागत करताना गौतम परिवाराला अत्यंतिक असा आनंद होतो आहे. पुन्हा एकदा आधी काही क्षणामध्ये हे सर्व सन्माननीय मान्यवर या कार्यक्रमस्थळी आगमनस्थ होतील आणि आपला हा भव्य असा राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धेचा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडणार आहे.
मित्र हो, दरम्यान या ठिकाणी आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या या भव्य हॉकी ग्राउंडवर जे विविध सामने पार पडणार आहेत या राज्यस्तरीय हॉकी क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं हे ग्राउंड आतापर्यंत मी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या बाहेरून आलेल्या सर्व प्रशिक्षक, खेळाडू आणि मार्गदर्शक यांना सूचित करू इच्छितो की या ग्राउंडवर आतापर्यंत जवळपास दीड हजार पेक्षा जास्त राष्ट्रीय संभाजीनगर येथील आमचा एक विद्यार्थी आपल्या गौतम पब्लिक स्कूलने तयार केलेले आहे. खरं तर क्रीडा आपण म्हणतो की sports not build character, it build it. म्हणजेच काय, तर तुमच्यामधील जी गुणक्षमता आहे ती बाहेर काढण्याचं कार्य या क्रीडा प्रकारांमध्ये होत असतं आणि अशा भव्य राजांचं व्यासपीठावर स्वागत करीत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम. यानंतर या संपूर्ण महाराष्ट्रभरातून जे आठ विभागाचे सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा आपण परेड घेणार आहोत आणि हे सर्व या क्रीडांगणावर येऊन स्थानापन्न होतील आणि त्यानंतर आपण पुढील कार्यक्रम सुरू करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रभरातून अमरावती, श्री छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक आणि या आठ विभागातील सर्व खेळाडू जे अंडर फोर्टीन हॉकी स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांचा आपण ओळख परेड या ठिकाणी घेणार आहोत. सर्वात प्रथम आपणा समोर येत आहे अमरावती विभाग. अमरावती विभागाचे अंडर फोर्टीन बॉईज आणि अंडर फोर्टीन गर्ल्स हे दोनही संघ आता आपला समोर येत आहेत. हे खरं तर अमरावती हे असं नाव आहे जे उमराच्या झाडांसाठी प्रसिद्ध आहे, कारण पूर्वी अनेक उमराचे झाड होते, त्यानंतर त्याचा अपभ्रंश होऊन उमरावती झाला आणि आता त्याचं अमरावती. रुक्मिणीचं माहेरघर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज या थोर पुरुषांची ही कर्मभूमी, जन्मभूमी, तापी, पूर्णा, वर्धा या नद्यांनी सुजलाम सुफलाम झालेली ही विदर्भाची सहर्ष स्वागत करीत. खरं तर मराठवाड्यातील हे अतिशय महत्वाचं ठिकाण, ऐतिहासिक शहर जे बावन्न दरवाजांसाठी प्रसिद्ध, मौर्य साम्राज्य, सातवाहन राजा, त्यामध्ये इस्लामी राजवटीनंतर श्री छत्रपती संभाजी राजांनी आपले कारकीर्द गाजवून हा छत्रपती संभाजीनगर विभाग या ठिकाणी हे सर्व दोनही कोल्हापूरचा संघ आपणा समोर या ठिकाणी उपस्थित झाला, त्याचं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. पंचगंगा गंगेच्या काठावरील साडेतीन शक्तिपीठापैकी असणाऱ्या अंबाबाईचं कोल्हापूर आणि कोल्हापूरातील हे दोनही मुले आणि मुली दोन्ही हे शहर शैक्षणिक आणि क्रीडा प्रकारासाठी सर्वदूर प्रसिद्ध. याच लातूरमधून डॉक्टर्स, इंजिनियर्सची फॅक्टरी समजले जाणारे विविध क्लासेस देखील चालतात आणि खरंच अशा या लातूरमधून तयार झालेले हे सर्व खेळाडू आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणात. महाराष्ट्राची राजधानी नव्हे तर संपूर्ण देशाची आपण राजधानी म्हणतो, कारण ती आर्थिक राजधानी आहे मुंबई. आणि या आर्थिक राजधानी सोबतच क्रीडा प्रकारामध्ये सुद्धा हे सर्व खेळाडू आज आवर्जून आपलं कौशल्य पणाला लावून या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या नागपूर विभागातील सर्व खेळाडूंचं सहर्ष स्वागत करीत आहोत आणि यांच्यानंतर आपल्या समोर दाखल होतोय नाशिक विभाग. नाशिक गोदावरीच्या तीरी असणारा हा नाशिक विभाग. विभाग म्हटलं की फक्त हिरवाई आणि आनंद संस्कृती आपण बघत असतो, मात्र क्रीडा प्रकारामध्ये सुद्धा आपला नाशिक विभाग तितका तत्पर आणि तितका उज्ज्वल असा आहे. आणि म्हणून नाशिक विभागाचे हे दोन्ही खेळाडूंचं मनपूर्वक देखील करतो आहे. असा हा पुणे विभाग आपणा सर्वांच्या समोर येतो आहे. पुणे विभाग, पुणे म्हटलं पुणे तिथे काय होणे, मग ती सांस्कृतिक राजधानी असेल, मग ती शैक्षणिक राजधानी असेल आणि आता मला वाटतं ती क्रीडाची सुद्धा राजधानी म्हणायला हवं. हे दोन्ही या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्व खेळाडूंचं गौतम पब्लिक स्कूलच्या वतीने आणि या क्रीडांगणावर सन्मानित सर्व मान्यवरांच्या वतीने आपण जोरदार टाळ्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक आपण स्वागत करीत आहोत आणि स्वागत करण्यासाठी आपण सज्ज आहोत गौतम पब्लिक स्कूलच्या या प्रांगणावर. मी सर्व सन्मान्य मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावं. विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. या सर्व खेळाडूंनी कृपया खाली बसायचं आहे.
स्वागतम सुस्वागतम या मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम या मानाचा मुजरा. या मानाचा मुजरा. या मानाचा मुजरा. या मानाचा मुजरा.